हाय फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये परत एक वेळेस स्वागत आहे तुमचं. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी तुम्हाला माहिती होतं की मम्मी पप्पा येणार आहेत, तर मी त्यांची वाट बघते. तर आमचं आहे ना म्हणजे पुरेपूर सगळी तयारी झाली. जशी माहेरी असल्यावर एक पाहुणे येतात तेव्हा कशी आपण वाट बघतो त्यांचीवाली, तशी पाहुण्यांसारखी वाट बघतोय आम्ही त्यांचीवाली. म्हणजे पाहुणे पाहुणे म्हणतो, पाहुणे येऊन जातील, पाहुणे येऊन जातील, म्हणजे कळतच नाही की आई वडील कधी पाहुणे झाले. पण भेटण्यासाठी खूप एक्सायटेड. मी सारखं सारखं रस्ता बघते आज की आता दिसतील तेव्हा दिसतील, आता गाडी येईल तेव्हा गाडी येईल. तर मी बघू कधी येतात काय येतात. तर आता आमचं स्वयंपाक वगैरे सगळं पूर्ण तयार झालेलं आहे. तो काय इकडे हे अंडी चिकूसाठी किंवा दीदीसाठी, ज्याला कोणाला खायचं असेल ती इकडे कलेजी आहे. त्याच्यानंतर सलाड वगैरे पण कापून तयार आहे. आणि इकडे भाजी आहे, मस्त मटणाची भाजी बनवली तरीवाली. आणि इकडे भाकरी आहेत. तर बघू कधीपर्यंत येतात, त्यांचीच वाट बघतोय आम्ही. सगळं रेडी आहे, जसे काय आम्हाला बघायलाच येत आहेत, एकदम टापटीप मध्ये सगळ्याच्या सगळी तयारीत बसले.
हा, ते राहिला ना विषय तो.
चलो बघू, त्यांचीच वाट बघतोय फक्त कधी येतील असं.
विषय राहिला ना तो.
हे बघा, जसं तुम्हाला बघायला येतं ते.
काय म्हणतो? एवढं झुम कशाला करते?
झूम नाहीये, बॅक आहे.
मला बघ.
तयारीत कुठे चाललंय तुम्ही? तुम्हाला थोडी बघायला येत आहे.
काय तयारी
आडसं विडसं बघताय काय?
नाही आता जस्ट
झालंय लग्न, परत ते काही मुलगी बिलगी थोडी देणार आहेत ते परत.
आहे त्यांच्याकडे अजून.
आहेत पण नाही देणार.
कुठे आहे आता?
हा आणतील कुठून पण चुलत चालत.
आता कुठे आहे? असं का?
पाहिजे तुम्हाला?
तुला चालेल?
अजिबात नाही. मग मी जाईल वापस, चालेल तुम्हाला?
हम्म?
ते येईल, मी जाईल मग.
काय दिवाळी करायला जायचं होतं थोडे दिवस?
नाही नाही, अजिबात नाही, परमनंट. अशी गायब होत आहे.
कसे असतील?
बाबा मोठे मोठे बॅग येत आहे.
हो बघा ना असं तर.
हे काय स्पेशल खाऊची पिशवी दिसते बाबा. स्पेशल खाऊ.
पोंगे पोंगे.
हा, राहू दे राहू दे, उचलते मी. मामा,
हा बा.
मामाला कुठे टाकून आले तुम्ही?
गाडी कामाला गेला तर गाडी
मामा गाडी आहे.
गाडी लावायला गेलो.
या. हा.
थकून आले.
कसा झाला प्रवास?
मस्त. तुम्ही पण चांगलं. इकडे बी चालू बर का.
भाऊ भाऊ
त्याला नाही आणलं ना.
चिकू पण तिकडेच असेल मामाजवळ, तो नाही सोडणार आता मामाला.
जरा लागली मारी बाबा.
घेते.
मला जाऊ प्रतीक्षा मामा.
नाही जाऊ द्या, दिवसाला चालतं. हे ड्रायव्हर येता, ड्रायव्हरला पण आणलंय तुम्ही?
पगार जेवण देतो मला.
ड्रायव्हरला पण आणलं, जेवण देत. कोण आहे चिकू?
चिकू कोण आलाय?
चिकू कोण आहे?
मामा बाबा.
त्या दिवशी व्हिडिओ कॉल केला तर नानीला नाही बघायचं, बाबाला नाही बघायचं, मामा दाखवा आम्हाला पहिले.
हा, मग त्याला तो जिम मध्ये परत फोन करावा लागला.
फोन करावा लागला. खुश आहे चिकू?
मजा आहे ना?
अक्कर मामाला.
चिकू दादा
बॅग कुठे? बॅग.
वशील आलाय ना तो.
पहिला मामाला लागू दे भाऊ, पहिला मामाला लागू दे.
मामा वाट तरी फिरवाय म्हणून वाटका बघून टाका बघून वाटका बघून.
पहिला मामाला लागू द्या. का चिकू दादा मामी पाहिजे? नाही म्हणतो तो, नाही म्हणतो तो
लग्न करायचं बेटा? लग्न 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 करशील ना? नाही नाही.
मामा.
मामा लाड नाही करणार मग.
मामांचं नाही,
नाही, मामी आली मग मामा लाड नाही करणार मग. मामीला घेऊन गाडीतलं म्हातारा होऊन जाईल तसं.
पाणी गरम चालू करून
मामांचं लग्न करायचं ना.
मामाला करू द्यायचं लग्न.
मामाचं लग्न करायचं
नाही.
नाही?
काय हसतो तो?
11 तारखेचा कार्यक्रम ठरला गोंधळाचा.
कोणाच्या?
आमच्याकडे गोंधळ आहे आता, आमच्याकडे खंडेराव आले.
तुमच्या घरी?
म्हणजे
11 काय जानेवारी?
म्हणे परवा 11 जानेवारी.
11 तारीख.
एकत्र मिळून सगळं करतोय मला.
कुठं?
ते बघा कुठेतरी बघा.
हा चॉकी जेवण नाही करणार बाळा तू?
तू जेवण करून घे, मग देते तुला.
तू जेवण नाही करणार ना बाळा?
चिकू केस कापले बेटा?
कुठे काही असं तसं
नाही घरी.
एक दोनच दे ना मम्मी, तो जेवण नाही करणार आता.
त्यांनी सांगितलं. यायचं म्हणतात तुम्ही लक्ष देत नाही,
नाही, एकच देते तुला.
मला पण चिकू दादा मी पण घेऊ?
करून देतो.
पाठ सोडून देऊ का वहिनी?
कपड्याला पुसतो. ये
पाणी पिलं?
तुम्ही लाजू नका, काळा मोडून खा.
इकडे इकडे ये इकडे इकडे इकडे.
बाय तो रुमाल देतो.
कुठे चालला रे?
हो.
नाही, पाणीचा ग्लास आहे.
रुमाल दाखवा तो तुमचा.
रुमाल
तर फ्रेंड्स मी आत्ता चालली आहे शॉपला आणि तुम्ही टाईम बघू शकता की 7 वाजलेत आणि 7 वाजेला मी शॉपला चालली. त्याचं रिझन म्हणजे मला कस्टमरचे फोन येत आहेत. मम्मी पप्पा किंवा राव पण नाही म्हणत होते की आजचा दिवस राहू दे, म्हणजे पप्पा नाही मम्मी आणि राव ते बोलत होते दीदी वगैरे की आज नको जाऊ, आजचे दिवस राहू दे. पण आजच्या दिवस जायला पाहिजे कारण की माझा ह्या वर्षातला शेवटचा दिवस आहे. त्याच्यानंतर मी शॉप ओपन करेल ते डायरेक्ट पुढच्या वर्षी करेल 3-1 तारखेलाच. तर नुकसान होईल भरपूर. जीव तर शॉपकडे पण अडकतोय, पण काय करणार, असे काही दिवस असतात की स्वतःसाठी जगायला पाहिजे. तर आता बरेच वर्षानंतर चाललोय फिरायला, तर एन्जॉय करायचंच आहे. आणि आजच्या दिवस आता हजेरी लावून येते. आता 7 वाजले, 7 वाजेला चालली, 3-1 तासात रिटर्न येऊन जाईल. घरात पाहुणे मंडळी सगळेजण बसले, अर्ध लक्ष इकडे अर्ध लक्ष शॉपकडे. पण ठीक आहे, चला शॉपला भेटूया.
चालू चालू. दीदी काय करते?
निवडते दीदी.
दिसले आता, दिसत नव्हते. खिचडी आणि अजून काय बनवताय? खिचडीच ना?
खिचडी आणि बघू आता ती वड्या सांगते नाही.
हा चालेल, मी जाऊ माई?
का थांबते? थांबायचंय तर थांबून जा.
नाही जाऊ द्या, थोडंफार काहीतरी होऊन जाईल तर बरं होईल.
पिल्लू, तुला काय खायचंय बेटा?
तू कुठं येतोय बाबा एवढ्या कोपऱ्यामध्ये?
हा हाय ना. पिल्लू, तुला काय खायचंय बेटा? जो जो कुठं काय झालं? काय बोलतोय तो?
काय सांगतोय?
जे जो करायचं बेटा.
काय रे बाळा? मी चालली, हे बघ.
तुला जे जो करायचं का पिल्ल्या? भाजी भाकर खायची सोनू?
यायचं तुला माझ्यासोबत? तुला माहिती मी कुठे चालली? <laughs> कुठे
चिप्स खातो
शॉपला जाते
चालली मी?
केळीचे?
मी कुठे चालली बाळा?
केळीचे चिप्स खातो? देऊ केळीचे चिप्स? चल मग बाबा.
हा, ते पण आवडतं त्याला केळीचे.
का खजूर देऊ बेटा?
चल
हा ते आता पुण्यामध्ये आहे.
जाऊ द्या, थोडंफार होईल तर होईल. आता पुढच्या वर्षी शॉप, पुढच्या वर्षी ओपन होईल ना शॉप.
पौर्णिमाला
नाही उद्या नाही जाणार, मॉर्निंगला आता जाऊन येते.
उद्या तर जायचं नाही ना.
<laughs> नाही सकाळी पण नाही जाणार असं,
आता
सकाळी पण जायचं.
हा रामेश्वर रोड आहे
जाऊन येते. कस्टमरचे फोन येत आहे.
हो हो.
पोहोचलो बाबू आपण, चल चल. संडेची सुट्टी ना बाबा, किती गर्दी पूर्ण ग्राउंडला, पूर्ण ग्राउंडला गर्दीच गर्दी. लहान मुलं वगैरे सगळे सगळे खेळायला निघालेत. थांब बाळा, इथेच उभा राहा. तर फ्रेंड्स, आता शॉप बंद करून आम्ही निघालोय शॉपिंगसाठी. शॉपिंगला कधी निघतोय आम्ही माहिती आहे, उद्या 9 वाजेला गाडी आमची वाली आणि आम्ही आज 9 वाजेला जातोय आणि पूर्ण दिवस उद्या सर ऑफिसला जाणार आहेत. अजून ऑफिसला जाणार आहे, सुट्टी पण नाहीये. पॅकिंग वगैरे सगळं सगळं बाकी आहे. आणि आता स्वेटर घ्यायला शॉपिंगसाठी मला घेऊन चालले. तर आता निघतोय. तर मी पुढे व्हिडिओ बनवू नाही शकत, तुम्ही बघू शकतात. माईक इथेच रेड झालेला आहे, म्हणजे माईक बंद पडेल थोड्या वेळात. चला तर आपण आता जाऊया शॉपिंगला. मग साईज कोणती दादा?
काय ड्रायव्हर आहे? एस आहे.
थांबा 2 मिनिटं देते, कस्टमर आहे मला. हे बघा असे कस्टमर येतात मध्ये मध्ये. चला आता निघते मी, वेळ नाही आता.
तुझ्याकडे वेळ नाही म्हणून गेलो नाही आपण, नाही तर कधीच आलो, कधीच गेलो असतो.
हा, माझ्याकडे वेळ नाही, मी फ्रीच फ्री आहे. तुम्हाला वेळ भेटत नाही माझ्यासाठी. तुम्ही नाही घेऊन जात मला कुठेच, कुठेच नाही घेऊन जात हे मला मूवी शिवाय.
हा,
फक्त मूवीला घेऊन जातात, बाकी कुठेच नाही घेऊन जात.
मूवी पण मला बघायची असते म्हणून घेतो.
हा, मूवी पण यांना बघायची असते म्हणून घेऊन जातात. हा? आणि मी झोपा काढते तिथे.
तुला अजून काय घ्यायचं?
टॅग लावला ना व्यवस्थित पक्क?
हो,
हा बघा. हो. चलो फिर अभी चलते. आता तुम्ही राहता तिकडे, तुम्हाला माहिती पाहिजे ना इथलं लोकेशन कुठे जायचं. मला तर नाही माहिती. काय बघताय माझ्याकडे रागात?
पहिले कुठे मुलींना घेतलेले आहेत ना स्वेटर वगैरे इथे जे आहेत.
मी काय तसं बोलते का मुलींना स्वेटर घेतले? ऍटलिस्ट तुमचं तर घेतलं असेल, इथं लेडीज असतील ना.
हा, नाही, फक्त तुझं जेंट्सच असायचं.
मला नाही माहिती ते. तर आम्ही झुडिओला गेलेलो, तर तिथं काही आम्हाला स्वेटर वगैरे आवडले नाही. तर आमच्या हा म्हणजे होते ते काही कामाचेच नव्हते, वाटतच नव्हते ते. म्हणजे स्वेटर आहेत की क्रॉप टॉप आहेत असं वाटत होतं ते, म्हणून आम्ही नाही घेतलं.
टॉप टॉप स्वेटर
तर आम्ही दुसऱ्या एरियात आलो अश्मितामध्ये, पूर्ण कंपनीचे, तर तिकडे पण बघा सगळं बंद झालंय, कुठेच काही नाही. तर आम्ही रिटर्न आता काय माहिती कुठे जायचं राव, घरी जातोय आपण आता.
आता घरी उद्या येऊ परत या
आता घरी चाललोय आम्ही रिटर्न. या टायमाला उद्या
नाही, या टायमाला नाही, याच्यापेक्षा लवकर येऊ.
उद्या परत यावं लागेल. चलो फिर
किंवा मग तुला टाइम भेटला उद्या तर तू येऊन जा काम दुसरं.
बघते आता, बघते मी माझ्या मूडवर आहे आता. नाही झालं काम, नाही झालं.
मामांना की टेन्शन नाही राहत.
कसं होईल म्हणे, यंदा होईल का नाही म्हणे. बाई, यंदा होईल तर बरं होईल बुवा.
उई मागे पडला असता भाऊ तो आता.
मामाचं लग्न करायचं का भाऊ?
का चिकू, यंदा झाला तर बरं होईल म्हणे. एक मामाच्या होते सुरतला.
आड दिला, आड दिला, नाचायला मजा येईल ना त्याला.
का चिकू, लग्नाला जाशील मामाच्या सुरतला? हा.
कोणत्या मामाचं? मोठ्या मामाचं.